राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सिडको प्रशासनाकडून गव्हाण येथे पोलीस बंदोबस्तात बिल्डिंग तोडक कार्यवाही चालू असताना स्थानिक जमाव जमा झाला व लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, शेकापचे युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे, राजेश केणी यांसह मोठ्या प्रमाणात स्थानिक जमाव जमा झाल्यामुळे तोडक कार्यवाही थांबवा अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर तोडक कार्यवाही थांबवण्यात आली. लोकप्रतिनिधी, सिडको अधिकारी व पोलीस यंत्रणा विचारविनिमय करत पुढे कशा प्रकारचा निर्णय घेते हे पाहणे औचित्याचे ठरेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Gavhan.
शेठ बोलतील तेवढंच ऐका. कोणी जास्त बोलू नका. शेठचं त्यांनी ऐकलं ना, शेठ बघतील बरोबर.
अन्यायाविरुद्ध लढत आहे मित्रा, उठ तू जागा हो.
जागा हो.
मित्रा, उठ तू जागा हो.
जागा हो.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. आ, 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 एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण.